मंडळी, अभिनेत्री शिवानी सोनार आणि अभिनेता अंबर गणपुळे यांचा लग्न सोहळा काही दिवसापूर्वीच मोठ्या थाटामाटात पार पडला. या दोघांच्या लग्नाची चाहत्यांसह मराठी सेलिब्रिटी आतुरतेने वाट पाहत होते. गृहमुख, हळद, मेहंदी, संगीत सोहळा असे लग्नाआधीचे विविध विधी पार पडल्यानंतर शिवानी आणि अंबर या जोडीने साता जन्माची गाठ बांधली. लग्नानंतर अंबर गणपुले हा तब्बल एक महिन्यानंतर शूटिंगवरती आला आहे. तो लवकरच एका लोकप्रिय मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर अंबर गणपुळे हा सन मराठीवरील नवी जन्मेन मी या लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. आता अंबर या मालिकेत कोणती भूमिका साकारेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. अंबर आल्यानंतर या मालिकेत कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं सुद्धा खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर नवी जन्मेन मी ही मालिका सन मराठीवर सोमवार ते रविवार संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित केली जाते. तर अंबरच्या या मालिकेत एंट्रीविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि एकंदरीत सन मराठीवरील मालिकाविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.